आपण अवेअरनेस लॅक ऑफ अवेअरनेस एक कारण घेऊ शकतो. अ, त्यानंतर मग अ, मुली झा मुलगी झाली म्हणून तिला माहेरी पाठवून देणं.
हां, म्हणजे खूपदा असं होतं की अ, जाऊ दे एकच तर अ, तुला चापट मारलीये ना, मग कशासाठी?
हं. आता का म्हणतात, की बाबा दारूच्या नशेतच मारतो ना, तुझ्यावर प्रेम आहे म्हणूनच मारतो ना.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. वैष्णवी हगवणेच्या केस नंतर एकंदरीतच समाजामध्ये असलेल्या सामाजिक रूढी आणि परंपरा या महिलांचा बळी कशा पद्धतीनं घेत आहेत यावर एक, अ, एक केस जी आहे ही ओपन झालेली आपल्याला दिसून येते. पण ही केवळ एक केस नाहीये, या केस नंतर आपल्या समाजाचा असलेला हा वाईट जो चेहरा जो आहे तो खरं तर सगळ्यांच्या समोर आलेला आहे. मग ते, अ, जंगी लग्न करण्याचा खर्च असो, हुंडा असो किंवा महिला या कशा पद्धतीनं कुटुंबामध्ये सुरक्षित नाही याचं एक एक्झाम्पल जे आहे ते खरं तर समोर आलेलं आहे. या महिला ज्या आहेत केवळ एक वैष्णवी नाहीये, तर तुमच्या आमच्या बाजूला वावरणाऱ्या अनेक वैष्णवी आपल्या आजूबाजूला आहेत. अशाच या वैष्णवींसाठी आजचा आपला हा शो असणार आहे. याचं कारण असं आहे की ज्या महिला घरामध्ये शारीरिक हिंसा सहन करतात त्यांच्यासाठी कायदे तर अनेक आहेत, पण हे कायदे जे आहेत ते महिलांपर्यंत पोहोचत नाही आणि या कायद्याच्या मार्गाने न्याय कसा मिळवायचा हे त्यांना माहिती नाहीये. पण या सगळ्यातल्या अडचणी नक्की काय आहेत, महिला काय या सगळ्या कायद्याचा आधार घेत नाही आणि मुळातच हा कायदा काय आहे हे सगळं समजून घेण्यासाठी मी निमंत्रित करते डॉक्टर आरती गद्रे यांना. आरती, स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये. जसं मी म्हटलं की ही केस जी आहे ती मला असं वाटतं की सगळ्यांनी ऐकलीच असेल आणि खास करून महिलांच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांनी तर नक्कीच ऐकली असेल. एकंदरीत आपण बघतोय की या केसमध्ये अ, न्यायाचा असेल किंवा एकंदरीतच महिलांच्या सन्मानाची धज्जिया उडवलेली आहे हे आपल्याला दिसून येत आहे. पण त्यासाठी आपल्याकडे अनेक कायदे अस्तित्वात आहेत. मग ते हुंडा विरोधी कायदा असेल किंवा दुसऱ्या बाजूला महिलांच्या बद्दलची लैंगिक हिंसा असेल, कुटुंब संरक्षण कायदा असेल, या सगळ्याबद्दल आता तुमचं मत काय आहे? महिला या कायद्याचा आधार का घेत नाहीये?
त्याचं पहिलं कारण म्हणजे त्यांना याबद्दल माहितीच नाही. हं. आपण अवेअरनेस लॅक ऑफ अवेअरनेस एक कारण घेऊ शकतो. अ, त्यासाठी पहिलं आपण बघूया हिंसा त्यांना कळते की नाही कळत, की you have been abused हे पण कळण्यासाठी अ, गरज असते. अ, आता एक छोटं उदाहरण द्यायचं झालं
खरंच आहे, खरं तर हा म्हणजे खूपदा असं होतं की जाऊ दे एकच तर तुला चापट मारलीये ना, मग कशासाठी, इथपासनं जे सुरू होतं आणि मग आता जाऊ जाऊ दे आता नको, मग मुलं मोठी झाली आहेत, मग ते वाईट दिसेल वगैरे वगैरे इथपासनं सुरू होतं.
हं. हं. नाहीतर मग
तर नक्की कधी पोलीस स्टेशनला जावं, कधी ही हिंसा खूप क्रूर होतीये हे समजावं. आरती.
क्रूर होण्यापेक्षा एक आता एक मूव्ही आली होती, तुम्ही थप्पड म्हणालात म्हणून मी म्हणते, की त्यात एक डायलॉग होता, की अ, "एक थप्पड भी नहीं मार सकता है." हां, म्हणजे तुमच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. तुम्ही तुम्हाला कोणीही अ, आता का म्हणतात, की बाबा दारूच्या नशेतच मारतो ना, तुझ्यावर प्रेम आहे म्हणूनच मारतो ना. पण ते मार खायला तुमचं आयुष्य तुम्ही घे अ, जन्माला आलायत का? त्यासाठीच तुम्ही म्हणजे अ, जस्ट अ, तुमच्या घरच्यांना सुखी ठेवणं, तर बाबा मुलगी अ, कशी आहे, गुणाची आहे, हे नसतं. तुम्हाला हे कळणं गरजेचं आहे, की तुमच्या आयुष्याचा अर्थ कशासाठी आहे, तुम्ही जन्म कशासाठी घेतला आहे. कोणाचा मार खाण्यासाठी नाहीये. तर मी म्हणेन क्रूरता ही म्हणजे एका इन्सिडेंटमध्ये नस म्हणजे अ, किती काहीतरी मोठी गोष्ट होण्याची वाट बघायची गरज नाही आहे, की मग ते मार मा मारणं असू दे, नाहीतर मग अ, मुलीच होतायत. हे पण खूपदा दि दिसून येतं, की अ, एक मुलगी झाली अ, तर मग वाईट साइड बोलणं सुरू होतं. अ, मग पुढ पुढचं प्रेग्नन्सी असेल तर गर्भपात केला जातो. अ, आता म्हणजे अ, सेक्स डिटेक्शन काही-काही ठिकाणी अजूनही चालू आहे. तर अ, त्या ह्याने अ, तुम्ही अ, गर्भपात केले जातात. आता ते पण काय आहेत? ती पण एक हिंसाच आहे ना, तुमच्या शरीरावर त्याच्या अ, यातना होत आहेत. अ, त्यानंतर मग अ, मुली झा मुलगी झाली म्हणून तिला माहेरी पाठवून देणं, मग अ, अबोला धरणं, या पण ही पण हिंसा आहे. अ, त्यानंतर अ, लग्न होण्यापासनचीच सुरुवात आपण करायला घेतलं, तर आपण म्हणू शकतो, की अ, दोन्हीकडचा खर्च हे वधू पक्षच करेल. आता हे पण तुम्ही आर्थिक अ, ही एक तर तो हुंडा पण झाला आणि दुसरं म्हणजे काय आहे, ती पण एक हिंसा आहे ना, की तुम्ही एवढं सोनं तर दिलंच पाहिजे, तुम्ही एवढा खर्च तर केलाच पाहिजे आणि ती अपेक्षा तिथेच थांबत नाही. लग्न झाल्यानंतर मग आता अ, पहिलं अ, अ, कुठली सण आला तर त्याला एवढं देणं गरजेचंच आहे. असा करून तुम्ही त्या मुलीबरोबर त्या मुलीच्या घरच्यांचा छळ करतायत ना. तर कुठलाही म्हणजे एक एक incident a, matter over there. तो क्रूर किती झाला म्हणून तुम्ही अ, अ, त्याच्यावर पावलं उचलणं हे मला तरी पटत नाही. एकही इन्सिडेंट तुमच्याबरोबर असा झाला नाही पाहिजे. या मताची मी आहे.
अगदीच खरं तर म्हणजे एक जरी असा इन्सिडेंट झाला तरी पोलीस केस रजिस्टर करावी का, पोलिसांचा आधार घ्यावा का, न्यायालयात धाव घ्यावी का?
हो. आता त्याच्यात पण अ, आपण अ, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट बघायला गेलो, तर डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टच्या अंडर प्रोटेक्शन ऑफिसर्स आहेत. आता प्रोटेक्शन ऑफिसर्सची यादी अ, प्रत्येक पोलीस अ, जे मुंबई पोलीस आहे फॉर एक्झाम्पल, आपण मुंबईच्या ह्याने बोललो तर त्यांच्या वेबसाईटवर आहे, पुणे पोलीस आहे तर त्यांच्या वेबसाईटवर त्याची माहिती आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर पण पडायची गरज नाही आहे. तुम्ही घरात बसूनही काय त्या फोनवर जे नंबर दिलेले आहेत तुम्ही फोन करून तुम्हाला वाटतंय तुमच्याबरोबर अब्यूज होतंय की नाही हा पण तुम्हाला प्रश्न असेल तर त्याचं पण तुम्हाला क्लॅरिफिकेशन मिळू शकतं आणि पुढे तुम्ही काय स्टेप घेतली पाहिजे हे पण प्रोटेक्शन ऑफिसर सांगू शकतो. त्याप्रमाणेच पोलीस स्टेशन बरोबर आपले जे महिला आणि बालविकास मंत्रालयाची जी वेबसाईट आहे तिथे पण प्रोटेक्शन ऑफिसर्सची चे डिटेल्स दिलेले आहेत की काही आहे तुम्हाला प्रॉब्लेम आहे तुम्ही कॉल करून, इव्हन हेल्पलाईन नंबर्स आहेत आपल्याकडे, ते हेल्पलाईन नंबर्स वर पण तुम्ही कॉल करून हे करू शकता की बाबा मी ह्याच्या पुढे काय स्टेप घेतली पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे, जर हे मी पहिलं तुम्हाला उत्तर दिलं ते जर तुम्हाला माहितीच नाहीये तुमच्याबरोबर काय होतंय आणि तुम्ही पुढे काय स्टेप्स घेतल्या पाहिजेत. एकदा तुम्हाला कळलं हे तुमच्याबरोबर डोमेस्टिक अब्यूज होत आहे तर त्या तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण जाऊ शकता आणि तुम्ही डायरेक्ट कोर्टात पण केस फाईल करू शकता, कारण का डोमेस्टिक व्हायलन्स कम्स अंडर दिवाणी म्हणजेच या फौजदारीमध्ये येत नाही, तर पोलीस स्टेशन मध्ये जायची काही गरज नसते. तुम्ही दिवाणी सिव्हिल कोर्टमध्ये पण ऍडव्होकेटला हायर करून केस फाईल करू शकता, जिथे तुम्हाला रिलीफमध्ये काय मिळेल तर तुम्हाला राहायला घर हवं आहे. कारण का प्रश्न काय पडतो की बाबा मी एक डिपेंडंट बाई आहे, माझं म्हणजे का सहन करण्याचं एक अजून एक कारण आहे की आर्थिकदृष्ट्या तुम्ही तुमच्या नवऱ्यावर किंवा तुमच्या सासरच्यांवर डिपेंडंट आहात, तर मला मी हे घर सोडून गेली तर माझं काय होणार, ही एक भीती असते. तर तिकडे त्या दिवाणी ह्याच्या खालती प्रोव्हिजन्स आहेत की तुम्हाला घरा घरासाठी मीन्स राईट ऑफ रेसिडेंट मिळू शकतो, त्यानंतर तुम्हाला तिकडे पोटगी मिळू शकते, असा तुम्ही केसेस म्हणजे तशी केस फाईल करू शकता. आणि आणि तुम्ही म्हणत होता ना की तुम्हाला एकदम क्रूर असं वाटत नाही आहे, तुम्हाला डोमेस्टिक व्हायलन्सच्या ह्याच्यात नाही जायचं आहे, तर तिकडे तुम्ही छोटे मोठे पण पोलीस मध्ये गेलात तर पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही मला ग्रिव्हियस हर्ट झाला आहे, म्हणजे तुम्हाला दुखापत झाली आहे या किंवा दोन प्रोव्हिजन आहे, हर्ट आणि ग्रिव्हियस हर्ट म्हणून, तर त्याच्या अंडर पण तुम्ही केस फाईल करू शकता की अशा म्हणजे कधी पोलीस पण कधी कधी काय म्हणतात तुम्ही गेलात तरी की अरे तुम्ही तुमच्या घरची गोष्ट आहे ना, तुम्ही नंतर तर सॉल्व्ह होणार ना, तर एफ आय आर फाईल करायची काय गरज आहे. हा पण पोलिसांचा तुम्हाला अनुभव येऊ शकतो. खूपदा असं होतं की पोलीस पण एफ आय आर फाईल करायला तयार होत नाही, ते म्हणतात की एनसी एक फाईल करून घेतो झालं ना, पण नाही, त्यांना सांगायचं की ओके तुम्ही सेक्शुअल हॅरासमेंट नका करू किंवा तुम्ही हॅरासमेंट करू नका, पण तुम्ही ग्रिव्हियस हर्ट किंवा हर्टची तरी केस फाईल करा, की बाबा ह्या माणसाने मला एवढ्या प्रती अ, एवढं मारलेलं आहे, माझं हात तुटला आहे, माझं हे केलेलं आहे किंवा काहीही तुमचा बॉडी पार्टला इजा झालेली असेल, तर तुम्ही तसं पण अ, पोलीस स्टेशनमध्ये केस फाईल करू शकता. आणि ह्याच्यासाठी पोलिसांनी पण थोडंसं अ, प्रोएक्टिव्ह अ, अ, ह्याने बघितलेलं पाहिजे अ, की बाबा ती मुलगी आज आलेली आहे, तुम्ही आज केस फाईल करून घेतली नाही, उ उद्या त्या घरी अजून तिच्यावर हिंसा होऊन ती मेली, तर तुम्ही काय करणार आहात? तर ती पहिल्यांदा येते तेव्हाच तुम्ही तिची केस रजिस्टर करणं गरजेचं आहे. तर खूपदा असं पण बघितलं आहे, की रजिस्टर होत नाही. N C just N C file होते, एफ आय आर होत नाही पोलीस स्टेशन.
खूपदा हे खूप बारकावे झाले किंवा खूप डिटेल्स झाले याची खरं तर आवश्यकता आहेच आपल्याला, पण आता ज्या पद्धतीनं सांगितलं की एनसी आणि एफ आय आर याच्या याच्यामध्ये खूप मोठी तफावत असते. खरं तर जेव्हा न्यायालयामध्ये एखादा खटला उभा राहतो तेव्हा एफ आय आर मध्ये कुठल्या पद्धतीचे कलम लावलेले आहेत आणि त्याची प्रोसेस कशी झालेली, एक एक शब्दाचा तिथे खरं तर खूप उपयोग होतो किंवा अनेकदा त्याचा दुरुपयोगही केलेला आपल्याला दिसून येतोय. तर एनसी ते एफ आय आर याचा प्रवास नक्की कसा असतो, खास करून डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेसमध्ये?
अ, मी आधी सांगितलं तसं डोमेस्टिक व्हायलन्सला तुम्हाला अ, पोलिसांच्या थ्रू जायची गरज नाही आहे. हे अ, क्वासाय सिव्हिल केसमध्ये येतं. तर तुम्ही पोलीस स्टेशनला न जाताही तुम्ही अ, केस फाईल करू शकता अ, कुठल्याही कोर्टामध्ये, की माझ्यावर डोमेस्टिक व्हायलन्सचा अ, प्रयत्न झालेला आहे. मग तो शारीरिक असेल, तुमचा मानसिक असेल, लैंगिक अत्याचार तुमच्यावर केलेला असेल, तर मग ती पूर्ण तुमची अ, अ, स्वतंत्रता तुमची सिव्हिल केस फाईल केली जाते. तर सिव्हिल केसच्या थ्रू पण तुम्ही अ, न्याय मिळवू शकता त्या अ, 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 पर्टिक्युलर मॅटरमध्ये.
पण पण जर एखाद्या महिलेला असं वाटतंय की मला डायरेक्ट कोर्टात जायचंय, पोलीस स्टेशनला जायचं नाहीये, अशा वेळेला तिने काय करावं?
हं.
समुपदेशकांची मदत घ्यावी ही एक पहिला टप्पा आपण म्हणू शकतो. पण जर केस रजिस्टर करायची असेल, जसं आपण पोलिसांना स्किप करून डायरेक्ट न्यायालयामध्ये आपली केस रजिस्टर करू शकतो, तर त्याची एक्झॅक्ट प्रोसेस काय आहे, काय करायला हवं त्यासाठी?
बरोबर. अ, त्यासाठी अ, आता प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीवर पण आहे, की अ, त्यांना अ, वकिलांची फी अ, मानवणार आहे की नाही आहे. आपल्याकडे फ्री लीगल एड अ, सर्व्हिसेस पण आहे. हं. आता फ्री लीगल एड सर्व्हिसेससाठी पण अ, नंबर्स तुम्हाला अ, अ, महिला आयोगाच्या वेबसाईटवर पण मिळतील. तुम्हाला त्याचे नंबर्स पोलीस स्टेशनच्या वेबसाईटवर पण मिळतील. तर फ्री लीगल एड थ्रू पण तुम्ही काय करू शकता, अ, एखाद्या ॲडव्होकेटला हायर करून तुम्ही केस फाईल करू शकता. आणि त्यांचा सल्ला तुम्हाला घ्यायला लागेल, की आता त्यासाठी डॉक्युमेंटेशन करणं गरजेचं आहे.
ओके.
आता डॉक्युमेंटेशन करणं म्हणजे काय आहे, की अ, माझं तुम्हाला अ, अब्यूज झालं, कुठलंही म्हणजे शारीरिक आहे, मानसिक आहे, तर त्याचा डेटिंग करा. म्हणजे कुठल्या दिवशी झालं, दिनांक आहे, त्या दिवशीचा वार काय होता, तुमच्यावर काय जखमा झाल्या, त्याचे फोटो काढून ठेवा. अ, त्यानंतर त्या व्यतिरिक्त तुम्ही मेडिकल रेकॉर्ड क्रिएट करू शकता. मेडिकल रेकॉर्ड क्रिएट करणं म्हणजे काय आहे, की अरे मला एवढी इजा झाली आहे, चल मी कुठे डॉक्टरकडे जाऊ, मी घरीच हे करते. त्यांना त्याची पण लाज वाटते, अरे माझ्या नवऱ्याने मारलं, हे मी बाहेर कसं सांगणार? तर ते घरीच काहीतरी उपचार केले जातात. तसं न करता तुमचा कुठलाही फॅमिली फिजिशियन आहे त्याच्याकडे जा, त्याच्याकडनं मलमपट्टी करून घ्या. त्यांच्या रेकॉर्डमध्ये तर राहणार आहे, की बाई या बाईला एवढं लागलं होतं, तिने अ, तिचं ड्रेसिंग आम्ही केलेलं आहे, असं तुम्ही डॉक्युमेंटेशन करू शकता. हं. त्यानंतर अजून आहे, की कधी-कधी I witness पण असतात. तर आय विटनेसचं टेस्टिमोनी आहे ते तुम्ही रिटन फॉर्ममध्ये अ, घेऊ शकता. तर ते डॉक्युमेंटेशन, कारण का ॲडव्होकेटकडे पण तुम्ही गेला तर ॲडव्होकेट काय म्हणणार आहे, की बाबा एव्हिडन्स काय आहे? तू नुसतं बोलतेय त्याला काही म्हणणं नसणार आहे ना. तर डॉक्युमेंटेशन इथे करणं खूप गरजेचं आहे. तर मग कुठल्या दिवशी कसं काय झालं, तर आणि त्यानंतर मग आता असं पण होतं, की तुम्ही तुम्ही फोन तुम्ही सगळीकडे सतत घेऊन फिरत असता. हां, तर फोन आहे तुमच्याकडे तर अ, तुम्ही अ, हेल्पलाईन म्हणजे आपलं पोलिसला पण तुम्ही बोलवू शकता. तर ते पण होऊन जातं, की बाबा मार मारझोडीसाठी फोन आला होता. तर ते सगळं करणं करून तुम्ही डॉक्युमेंटेशन करून तुम्हाला अ, तुमच्या सिव्हिल केसेसमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो.
डिटेलिंग आपण ज्याला म्हणू शकतो, हे डिटेलिंग करणं किती आवश्यक आहे?
हो, हो. खूप गरजेचं आहे.
आणि ज्या पद्धतीनं पोलीस प्रोटेक्शन ऑफिसर्स बद्दल सांगितलंय तुम्ही, त्या पद्धतीनं जर आपण त्यांना फोन केला इनिशियल स्टेजमध्ये तर ते ऑफिसर्स आपल्याला नक्की काय काय पद्धतीची मदत प्रोव्हाइड करतात?
अ, त्यांनी तुम्हाला अ, येऊन मदत करणं गरजेचं आहे. त्या ह्याच्यामध्ये ते येऊन अ, तुम्हाला बेसिकली प्रोटेक्शन ऑर्डर असते, त्यासाठी हेल्प करू शकतात, की ह्या घरी ती बाई राहते आहे, तिला तिथेच राहायचं आहे. तर प्रोटेक्शनसाठी अ, अ, प्रोटेक्शन ऑर्डर काढून ते मदत करू शकतात. आणि बेसिक अ, जे आपण ते बोलून अ, गोष्टी सॉर्ट करू शकतात.
मुळात आपण ज्या विषयी बोलत होतो एनसी आणि एफ आय आर, तर एखाद्या महिलेला वाटलं की मला पोलीस स्टेशनमध्ये जायचंय आणि त्या वर्दीचा धाक दाखवायचा आहे, तर अशा वेळेला प्रोटेक्शन ऑफिसर्सचा फोन करणं योग्य ठरेल की पोलीस स्टेशनला जाणं योग्य ठरतं?
हं. पोलीस ऑफि अ, ऑफिसर.
पण म्हणजे पोलीस स्टेशनला आपण गेलं पाहिजे थोडक्यात.
हं, गेलं पाहिजे.
ओके. एकंदरीत आपण बघतोय की पोलिसांची जी या घटनेकडे किंवा असं म्हणता येईल की डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेसकडे त्यांना ट्रीट करण्याची जी पद्धत आहे, बऱ्याचदा असं होतं की कौटुंबिक काउन्सिलिंग करण्याकडे ओढा हा खूप जास्त असतो. तर अशा वेळेला म्हणजे जेव्हा काउन्सिलिंग सुरू असतं अशा वेळेला महिलांनी नक्की काय काय चेक केलं पाहिजे किंवा कुठल्या गोष्टींवर निर्णय घेतले पाहिजे?
बरोबर.
अ, हे व्यक्ती टू व्यक्ती अ, डिफर होईल माझ्या मते. पण अ, जर तुम्हाला तुम त्या माणसाबरोबर राहायचंय, म्हणजे त्या परी अ, तुमच्या सासरी राहायचं आहे, तर त्या ह्याने की तुमचं किती तुम्ही सुरक्षित आहात तिकडे, ते बघणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि प्रत्येक अ, स्त्रीचा एक अ, काय म्हणू शकतो आपण एक अ, पॉइंट असेल, की ह्याच्या पुढे बाबा मी काही सहन करणार नाही आहे. तर ते पण तुम्ही बघणं अ, गरजेचं आहे. आणि अ, दुसरं अ, की तो माणूस खरंच सुधरू शकतो का? त्याच्याबरोबर तुम्हाला आयुष्य काढायचं आहे, तर सुधारण्याच्या किती अ, अ, शक्यता आहे आणि परत हे तुमच्याबरोबर होईल की हो झालं किंवा तर तुम्ही काय करणार आहात? तर ते बघणं इथे या बाबतीत अ, गरजेचं. आणि कुठल्याही ह्याच्या हं.
आपण बघतोय की हुंडा, हा बोलत होता तुम्ही.
नाही, नाही. आणि सगळ्या ह्याच्यामध्ये की आत्महत्या हा तुमचा ऑप्शन ह्याच्यात असू नाही शकत. मी ते
अगदीच खरं आहे ते. पण एकंदरीत आपण बघतोय की हुंडा विरोधी कायदा जो आहे तो खूप वर्षापासून आपल्याकडे अस्तित्वात आहे. गेल्या काही वर्षांमध्ये आपण म्हणूया की आपल्या जनरेशनच्या मागच्या जनरेशनमध्ये जर पाहिलं तर न्यूजपेपरमध्ये रोज कुठल्या ना कुठल्या हुंडाबळीच्या बातम्या यायच्या, पण मधल्या काळामध्ये हुंडा ही पद्धत नाहीशी झालेली आहे असं एकंदरीत आपल्याकडे चित्र निर्माण झालेलं असताना आता ह्या मागच्या आठवड्यामध्ये पुन्हा त्या हुंडाबळीच्या केसेसची आणि त्याच्या रिपोर्टिंगची संख्या जी आहे ती वाढताना आपल्याला दिसून येते. तुम्हाला काय वाटतं, हुंडाबंदीचा कायदा जो आहे तो थोडा कमकुवत पडायला लागलेला आहे का?
अ, हुंड्याला एक नवीन रूप दिलं गेलं आहे. अ, we can say that is a lacuna or a loophole people have found out of it. की अ, बाबा मी हुंडा वर्ड शब्द हा वापरणार नाही. मी म्हणेन की अरे माझ्या खुशीने मी हे माझ्या मुलीला देतोय हां गिफ्ट किंवा अ, बाबा हा अ, दिवाळीचा सण आला आहे, हे आलंय, तर मी हे माझ्या मुलीला देतोय. तर ते आपण शब्दप्रयोग हा बदललेला आहे. पण अ, परिस्थिती तीच आहे, की अ, आता अ, शब्द कसे बदललेले आहेत की बाबा दोन्ही घर दोन दोन म्हणजे अ, दोन्ही घरचा खर्च आहे लग्नाचा हा वधू पक्ष करेल. हा हुंडाच झाला ना. तुम्ही मा मागत नाही आहात, की बाबा मला दोन करोड रुपये पाहिजेत किंवा बहा दहा लाख रुपये पाहिजेत. पण तुम्ही शब्दप्रयोग तिकडे बदललेला आहे. तर तो शब्दप्रयोगाने अ, हे केलेला आहे. अदरवाईज हुंडा पद्धती अजूनही समाजात आहे. आणि अ, त्यासाठी तुम्ही आधी मुलगी ही काही तुमचं ओझं नाही आहे, की तिचं लग्न करणं हे और तिचं लग्न होणं हे आयुष्यातलं सर्व सर्वोच्च श्रेष्ठ असं कुठलं शिखर नाहीये, की ते गाठणं गरजेचं आहे. ती स्वतःच्या पायावर उभी राहून ती स्वतःचं आयुष्य जगू शकते. तर हुंडा कोणी मागत असेल तर पहिलं त्या परिवारानेच नाही म्हणणं गरजेचं आहे, की बाबा पुढे तुमची मुलगी तिकडे सुरक्षित राहील की नाही ह्याची काही गॅरंटी अ, तुम्ही घेऊ नाही शकत, की त्यामुळे ती मुलगी अ, अ, सुखी राहणार आहे तिच्या सासरी.
अ, मी म्हणेन दुरुपयोग अ, आता आपण म्हणू तर एक दोन पर्सेंट बायका दुरुपयोग करत असतील. दोन पर्सेंट बायका, पण बाकीच्या नऊ नाईन्टी एट पर्सेंटचं काय? हं, हा मोठा प्रश्न होऊन जातो. आता आपण म्हणू नाही शकत सगळ्या शंभर टक्के केसेस ह्या जेन्युइनच आहेत. दोन टक्के त्याच्यात असू शकतात की कोणी त्याचा गैरफायदा घेतलेला आहे. आणि आधी तो होता फोर नाईन्टी एट ए आधी सेक्शन होता आयपीसीचं, त्यानंतर ते चेंज होऊन आता एटी फाईव्ह आणि एटी सिक्स बी एन एस झालेला आहे. तर अ, त्या अंतर्गत अ, जे सेक्शुअल हॅरॅसमेंटची, क्रुएल्टीची केस व्हायची त्याचा खूप ग-, ग-, अ, गैरवापर व्हायचा, कारण का तेव्हा ते नॉन बेलेबल होतं. इन्स्टंट तुम्ही चोवीस तासामध्ये, अ, अ, त्याच्या म्हणजे नवऱ्याला आणि नवऱ्याच्या घरच्यांना, अ, अटक केली जायची. तर त-, त्यामुळे ते सगळे म्हणायचे की misuse of the act, misuse of the act. पण सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्समुळे आणि सुप्रीम कोर्टचं जजमेंट आल्यानंतर आता खूप चेंजेस आलेले आहेत. तुम्हाला, अ, तातडीने कोणी अटक केली जात नाही, तुम्ही त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन होतं, तर ते चेंजेस झालेले आहेत. असं म्हणून पूर्णपणे त्याचा गैरउपयोग केला जात नाही आहे. आणि नाईन्टी एट पर्सेंट जे केसेस मी तुम्हाला म्हणाले की ज्या जेन्युइन केसेस आहेत, तर त्यामध्ये किती लोकां किती बायकांना, अ, रेमेडी मिळाली आहे हे पण एक, अ, त्याचा आपण एक, अ, अनालिसिस केला तर, अ, नव्वद टक्के केसेस तर, अ, ह्याच्यावरच अडकलेले आहेत, अ, की इंटरिम रिलीफवर आहेत आणि, अ, जो फायनल फायनल, अ, अ, हिअरिंगसाठी किंवा, अ, अ, त्यांना सिव्हिलमध्ये रेमेडी मिळण्यासाठी अजूनही, अ, अ, त्या मिळालेली नाही आहे. And the cases are still pending in the court of law, I can say for the ninety percent cases. काही केसेसमध्ये, अ, म्हणजे मी जेवढ्या केसेस बघितल्या त्याच्यात तेवढ्या ह्याच्यात तरी मी असं बघितलेलं नाहीये की, अ, एखाद्या बाईने दुरुपयोग केलेला आहे. पण आपण जे, अ, वर्तमानपत्रात वाचतो किंवा कुठल्या केसेस आम्ही, अ, ज्या लँडमार्क जजमेंट्स म्हणून पण बघितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काही काही बायकांनी याचा दुरुपयोग केलेला आहे. पण माझ्या, अ, माहितीत तरी कुठली किंवा मी कुठल्या, अ, केसेस बघितल्या त्याच्यात तरी अशी केस माझ्या हाताळणीत तरी आलेली नाही. पण, अ, as I said two percent would be, uh, taking undue advantage. प्रमाणाचं म्हणतायत की किती क्रूरता केली आहे त्याच्यावरती जजमेंट मिळतं का असं तुम्हाला म्हणायचंय का? अ, ते, अ, त्या ह्याच्यामध्ये, अ, डिपेंड्स. अ, तुम्ही, अ, आता तिथे, अ, तुम्ही केस जेव्हा फाईल करता डोमेस्टिक व्हायलन्समध्ये, तुम्ही दोन तीन गोष्टींसाठी करता. एक असते तुम्हाला अपत्य आहे तर अपत्याची कस्टडी कोणाकडे राहील, हं? तर तिथे पैशाचा संबंध येत नाही. अ, पण, अ, किती मा-, माणूस किती क्रूरता केलेली आहे ते बघितलं जातं की महिलेकडे, अ, अपत्याची कस्टडी जाईल. दुसरं तुम्ही रिलीफ मागू शकता, अ, अ, जे डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टच्या अंडर येतं ते म्हणजे तुम्ही, अ, राहायला जागा तर राहायला जागा, तर क्रूरता त्याच्यामध्ये तुम्ही किती लेवल करताय त्याच्या काही घेणं देणं येत नाही. आणि दुस तिसरं येऊन जातं, तुम्हाला रिलीफ मिळतं, ते म्हणजे तुम्हाला पोटगी मिळते, की तुम्हाला मेंटेनन्स जे आपण म्हणतो की तुम्हाला मंथली मेंटेनन्स मिळालं पाहिजे, इतके पैसे मिळाले पाहिजे. तर ते त्या माणसाची जी परिस्थिती आहे आणि तुम्ही किती म्हणजे मुलं आहेत, किती आहेत, त्याप्रमाणे ते मेंटेनन्स ठरवलं जातं. तर त्यामध्ये किती तुम्हाला इजा झालेली पेक्षा तुमच्या जे तुमची आर्थिक परिस्थिती आहे त्याप्रमाणे मेंटेनन्स ठरवलं जातं. इथे आपण म्हणू शकतो की न्यायिक संस्थेची खरं जबाबदारी आहे की सहा महिन्यामध्ये केस ही कंप्लीट होणं गरजेचं आहे, पण ते होत नाही. दोन तीन वर्ष तर इंटरिम रिलीफसाठी निघून जातात, एक वर्ष म्हणू शकतो. त्यानंतर मग पुढे तुम्हाला बाकीचं मेंटेनन्स मिळणं आणि हे करणं, तर pendency is a lot of in in this type of cases. तर मी म्हणू मी म्हणेन की कुठलाही इन्स्टंट रिलीफ कुठल्या बाईला ह्या केसेसमध्ये मिळत नाही. त्यासाठी तिला झगडणं गरजेचं.